मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच पीडब्ल्यूडी मध्ये भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप केलाय. या संदर्भात एक व्हिडिओ सुद्धा संदीप देशपांडेंनी शेअर केलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शाखा अभियंत्याचा हा व्हिडिओ असल्याचा आरोप संदीप देशपांडे यांनी केलाय. सार्वजनिक बांधकाम खाते की फक्त खाते असं म्हणत संदीप देशपांडे यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसतंय तेही पहा.
अ, साहेब, मग अ, ह्याच्यामध्ये अ, मग साहेबांचा हिशोब वेगळा ना मग एक्झिक्युटिव्ह साहेबांचा, बरोबर ना?
वेगळं वेगळं. हे फक्त एल ओ सी आहे फक्त फक्त एल ओ सी.
एक तर एन ओ सी साहेबांचे, मग वेगळे एक्झिक्युटिव्ह साहेबांचे.
ते दोन आहे, हे पन्नास आणि हे तीस. तुम्ही जेव्हा आलं ठीक आहे.
हॅलो, हां, हॅलो. हा, नाही, झालं झालं, बोलणं झालं झालं.
माझं
हा हा हा, झालं.
दोन ऐंशी, दोन ऐंशी, दोन ऐंशी.
किती?
या दोन
दोन ऐंशी
दोन ऐंशी आहे टोटल ते.
तीस.
पन्नास
चार म्हणजे
नाही, चार आणि ऐंशी ना.
ते पूर्ण केले तुम्ही बोलल्याप्रमाणे,
ते सात चौक अठ्ठावीस. एल ओ सी पूर्ण करा.
पैसे पूर्ण.
एक्झिक्युटिव्हच्या नंतर.
ते नंतर
ते ऐका ना, ते नाही अजून पूर्ण निघतील ना ते. प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करा,
आता कसं आहे, आम्ही तारीख दिली नाही, तर तिथं लिस्ट फायनल आहे डिव्हिजनला. सांग. हो,
हा, नंतर मग साहेब एक्झिक्युटिव्हना किती त्याच्यानंतर?
ते सांगतो.
प्रयत्न करा पण सर. पाणी.
दरम्यान व्हिडिओ शेअर केल्यानंतर संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि गंभीर आरोप केले. संदीप देशपांडे नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात.
मला असं वाटतं तो व्हिडिओ जो मी पोस्ट केलेला आहे माझ्या फेसबुक पेजवर, तो अतिशय स्वयंस्पष्ट असा व्हिडिओ आहे. त्यामध्ये हाफकिन शाखा जी पीडब्ल्यूडीची आहे, सार्वजनिक बांधकाम खात्याची, त्यातला एक अभियंता, शाखा अभियंता सरळ सरळ एलओसी साठी पैसे घेताना कंत्राटदाराकडनं आपल्याला दिसतोय. आता एलओसीचा अर्थ आहे लेटर ऑफ क्रेडिट, म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्यासाठी जो शासनाकडनं निधी आणायचा आहे त्या निधीची टक्केवारी ही आधीच कंत्राटदारकडनं गोळा केली जाते आणि त्यामध्ये तो आपल्याला सांगताना दिसतोय की जी एल ओ सीची जी टक्केवारी आहे त्याच्यामध्ये दोन लाख ऐंशी हजार रुपये तो घेताना आपल्याला दिसतोय. हा एका कॉन्ट्रॅक्टरकडे, त्याचं कामही छोटं होतं काम, त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे घेताना दिसतोय. अशा अनेक कॉन्ट्रॅक्टरकडनं हे पैसे या अभियंत्यांकडनं जमा केले जातात. फक्त निधी आणायचे, हा हे जे पैसे तो जमा करतोय हे फक्त तो एलओसीचे म्हणून सांगतोय. बाकी त्याला जेव्हा विचारतात की एक्झिक्युटिव्ह साहेबांचा हिस्साचा काय, तेव्हा तो म्हणतो की एक्झिक्युटिव्ह साहेबांचा हिस्सा वेगळा. माझ्याकडे एक्झिक्युटिव्ह सुद्धा व्हिडिओ आहे आणि डेप्युटीचा सुद्धा व्हिडिओ आहे, ते मी कालांतराने आपल्यासमोर आणीनच. आज सुरुवातीला आम्ही शाखा अभियंत्याचा फक्त हा व्हिडिओ आपल्यासमोर आणला आहे आणि त्याच्यावर त्याला विचारतात ते एक्झिक्युटिव्ह साहेबांचे किती टक्के द्यायचे, तो म्हणतो ते तुम्हाला मी नंतर सांगेन. pwd मध्ये आजच भ्रष्टाचार होतोय का, तर नाही, याच्या आधीही होतोय. पण ज्या भ्रष्टाचाराची पातळी ही भयावह पद्धतीने, राक्षसी पद्धतीने वाढत चालली आहे असं मला संबंधित कंत्राटदारांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी मला जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय. त्यांनी मला असं सांगितलं की पहिले कामाचे एक फिक्स अमाऊंट असायची, समजा काय एक कोटीचं काम असेल त्याचे काय पाच टक्के, दहा टक्के, बारा टक्के जे काय ते फिक्स असायचे सगळे. आता शासनाचा निधी आणण्याचे पैसे वेगळे, वर्क ऑर्डरचे पैसे वेगळे आणि वर्क ऑर्डर ऑर्डर एक्झिक्युटिव्ह झाल्यावर जे पेमेंट निघतं pwd त्याचे पैसे वेगळे. इतका उघड पद्धतीने हा भ्रष्टाचार चाललेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला जे सांगितलं ती माहिती अजून धक्कादायक आहे. त्यांनी सांगितलं समजा एक कोटीचा फंड आला तर त्याच्यामध्ये काय सगळ्यांची पैसे पूर्ण होत नाहीत, ठराविक लोकांची रक्कम, मग त्यामध्ये कंत्राटदारांची बोली लागली जाते. म्हणजे एक कंत्राटदार म्हणतो की माझं पेमेंट काढा, मी तुम्हाला एक अमाऊंट देईन. दुसरा कंत्राटदार म्हणतो माझं पेमेंट काढा, मी तुम्हाला एक्स प्लस वन अमाऊंट देईन.
दरम्यान संदीप देशपांडे यांनी हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर पुन्हा एकदा आता सार्वजनिक बांधकाम विभागात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला देशपांडेंनी शेअर केलेल्या व्हिडिओवर आणि त्यांनी केलेल्या आरोपांवर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.